सो हे गाईज, तर आज आहे माझा बर्थडे आणि जस्ट उठले मी, आंघोळ वगैरे केली आहे आणि आता कुठेतरी बाहेर जायचं आहे म्हणून अ, तयारी फटाफट करते, कारण बाहेर जायचं आहे आणि अ, म्हणजे शॉपिंग वगैरे करायची आहे. आणि शॉपिंग केल्यानंतर तिथे केक वगैरे काय काय आपण खाऊच, कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. सो फटाफट मम्मीने वगैरे सगळ्यांनी विश केलेलं आहे रात्रीच. आणि अ, संध्याकाळी ते चांगली घरी छानपैकी अशी पार्टी छोटीशी असणार आहे, कारण सकाळपासून भरपूर पाऊस पडतो इथे. आणि अ, माझा हा पा बर्थडे पावसाळ्यातच असतो, पावसाळ्यात जन्म झाला आहे माझा. सो आता फटाफट अ, आंघोळ करून झालेली आहे, चहा वगैरे नाश्ता करते आणि फटाफट तयारी करते आणि बाहेर जाते. So hey guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सो आज आहे माझा बर्थडे आणि मला शॉपिंग वगैरे करायची होती म्हणून शॉपिंग करायला मी मॉलमध्ये आलेली आहे. मस्त असं खूप असं छानपैकी फिरलो आम्ही. आणि आता मग एवढे खास कपडे नव्हते, मला आवडले नाही आहे. आणि मी विचारत होते की अ, कधी कपडे किंवा का असे कपडे आहेत म्हणून, तर ते म्हणाले की कपडे उद्या सगळा चांगला माल येणार आहे. सो आम्ही अ, उद्या इथे येणार, परत येणार आहे. सो माझा बर्थडे जो आज जो घातला टॉप तो पण नवीनच आहे आणि जीन्ससुद्धा. आणि मग मी म्हणाले ठीक आहे की उद्या घेऊया परत नवीन कपडे. आणि माझ्या बहिणीने पण काय काय घेतलेलं मला माहीत नाही आहे.
आणि अजून एक
सो आता मला परत सांगितले बिर्याणी ऑर्डर करायला. अ, पावसा पाऊस खूप आहे त्यामुळे कुठे बाहेर जाऊ शकत नाही आहे बर्थडे थ्रू. आणि बघू आता मी जाऊन ऑर्डर देते बिर्याणीवाल्याला. खूप टेस्टी बिर्याणी तिथे मिळते. सो आता आणि ऑर्डर करतो, चला. सो गाईज, मी आता आलेली आहे मॉलमध्ये आणि आम्ही जस्ट आता ऑर्डर दिलेली आहे आणि ऑर्डर दिल्यानंतर जे काय येणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, तुमच्या पण बघून तोंडाला पाणी येईल. ॲक्च्युली आज मी दुसरं जे चिकन असतं ना ते ट्राय करणार आहे. एक चिकन आम्ही अ, करणार आहे.
आणि एक
आता तो डिश तुम्हाला दाखवणार आहे मी कोणतं ट्राय करणार आहे ते, तर तुम्हाला दाखवते. पंधरा मिनिट्स येणार आहे. सो खूप भूक लागली आहे, लवकर आलं पाहिजे, लवकर दे करून.
मला जे काय करशील ते आवडेल करिश्मा, डोंट वरी. आणि आता फटाफट आपण डेकोरेशन समोर बसूया. सो लहानपणी आपलं जसं ब-, बर्थडे व्हायचं तसं तर होत नाही, सगळ्या लहान लहान पोरांना बोलून वगैरे. सो आपण घरातल्या घराच बर्थडे करतो. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं बाहेर जेवण करायला हॉटेलला, पण बाहेर भरपूर पाऊस आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर जाता जमत नाही आहे. त्यामुळे आम्ही, अ, पार्सल मागवलेलं आहे. सो आता येईलच थोड्या वेळात पार्सल. हम्म, आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच काय काय मागवलं ते. So let
आज माझ्या मुलीचा बड्डे आहे, त्यामुळे हे आम्ही छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आज तिचा बड्डेचा लुक असा आहे. हा बघा, हा तिचा आज बड्डे लुक आहे. आणि आपण आता तिला हे घालणार आहे, ते बड्डेचं ते गळ्यात घालतात ते, आणि
चला क्राऊन काहीतरी म्हणतो त्याला,
क्राऊन नाही बोलत त्याला. आणि ते आता आम्ही घालतो तिला आणि बड्डे सेलिब्रेट करतोय ही.
बर्थडे सो मॅचिंग झालेलं आहे ॲक्च्युली, एकदम ब्लॅक ब्लॅक.
आणि
माहीत नव्हतं की माझा हा ब्लॅक ड्रेस असणार आहे बड्डेचा. सो तरी पण करिश्माला काय माहीत नव्हतं. सो इन्सिडेंट असे हो होत असतात, एकदम मॅचिंग मॅचिंग. सो करिश्माने पण ब्लॅक घेऊन आलेली आहे. सो आता करिश्मा वेअर करणार आहे, तर तुम्ही बघा कशी वेअर करते. मम्मी सो मला करिश्मा आता वेअर करते
आणि हे पण ब्लॅक कलरचे नको राहू दे, असंच राहू दे. आणि हे पूर्ण मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे.
आणि ती पण ॲक्च्युली मॅचिंगच आहे, फक्त मधी आमच्या याच्यात फक्त हे नो मेहंदी कलर पण सेम झालंय.
चला आता आपण पाच दहा मिनिटात बड्डे सेलिब्रेट करणार आहे.
सो आता तुम्हाला वाटत असेल की म्हणजे क्वेश्चन्स असेल की आता किती वर्षाची वगैरे झाली आहे. सो आता मला ट्वेंटी फोर फिनिश होणार आणि ट्वेंटी फाय रनिंग होणार, स्टार्ट झाले, म्हणजे ट्वेंटी फाय स्टार्ट झाले आता मला एज.
इकडे
सो आता छान दिसतंय.
बसा,
सो आता आपण आपल्या बसूया ना, बसू, केक सेलिब्रेट करूया.
केक सेलिब्रेट करूया.
Thank you. माझ्या फॅमिलीने आज माझा बड्डे असल्यामुळे माझ्या फॅमिलीने एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. सो मस्त आपण सेलिब्रेशनला एन्जॉयमेंट करूया आणि मग फटाफट केक कापूया. चला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you. May God bless you dear, may God bless you dear, happy birthday to you ताई, happy birthday to you. तुला तुला काय वाटतं काय गिफ्ट असेल?
गिफ्ट तर मला माहिती नाही आहे, पण जे करिश्माने घेतलं असेल, मम्मीने सगळ्यांनी घेतलं जे असेल ते चांगलंच असेल, म्हणजे मला युजफुल असेल त्या गोष्टी. बघू आता काय घेतलंय ते.
बट जस्ट गेस काय असेल?
नाही सांगता येणार मला, बघूनच मी, आणि मलाही माहिती नाही आहे. मी ओपन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच काय घेतलंय करिश्माने. तर केक तर मला
तसं मी सिनेमॅटिक व्हिडिओ तर बनवलाय, बट आता तुला ते गिफ्ट दाखवलं नाही ओपन करून सगळ्यांना की काय गिफ्ट आहे, बट तूच ओपन करून आता सगळ्या पब्लिकला दाखव की नक्की काय गिफ्ट आहे. ठीक आहे?
ठीक आहे. आणि केक खूप छान होता, मला खूप आवडला. Thank you so much mummy, Karishma.
खूप मला आवडला हा केक माझ्यासाठी मेहनत घेतली म्हणून, कारण बाहेर खूप पाऊस आले तेव्हा मला हॉटेलमध्ये पण जाता झालं नाही आहे. घरच्या घरी सगळं बर्थडे सेलिब्रेट करावं लागलं. छोटंसं एक तर गिफ्ट ओपन करायची वेळ झाली तर करिश्मा गिफ्ट दिल्यानंतर तुम्हाला ओपन करताना दाखवलं. तर
हे आता सध्या तरी हेच आहे. ठीक आहे, तुला आपण आता दाखवूया नंतर काय आहे. ठीक आहे.
वाव, काय असणार आहे माहित नाही. I think मला हे बाहेरून कवर बघून असं वाटतंय शंभर टक्के हे सिग्नेचर सेंट असू शकतं.
ना बघ ओपन करून
माझ्या हातात हे दोन गिफ्ट ठेवले, तर आपण ओपन करूया. देखील चला माझ्यासोबत मी तुम्हाला पण दाखवते.
काय
परफ्यूम आहे.
कोणता दाखव मला, कोणता परफ्यूम आहे. ओके, पार्क एव्हेन्यू. ठीक आहे ना, चालेल. तुला फक्त परफ्यूम पाहिजे होतं, मला एकदा बोललेलीस तर ठीक आहे, परफ्यूम युजफुल आहे.
येस, thank you. मला जी तू गोष्ट ती म्हणजे गिफ्ट म्हणून दिलेली आहेस ती फार आवडलेली आहे आणि मला हेल्पफुल आहे. Thank you. So आपण आता दुसरा गिफ्ट ओपन करूया.
दोनच आहे. बाकी काय
सो काहीतरी भांडं फोडल्यासारखं वाटतंय, कारण मम्मी मधूनच बोललेली आहे तिसरा पण गिफ्ट आहे म्हणून. वाव, व्हेरी नाईस,
मम्मीला पण फोन कवर दाखवला नव्हता नक्की कोणता आहे, तर घेतलेला आहे हा फोन कवर सिस्टर लव.
छान आहे बहिणीसाठी.
हा ॲक्च्युली आम्ही मे बनवून घेतलेला आहे कवर, आम्ही दुकानातून जाऊन डायरेक्ट परचेस केलेला नाही, बनवून घेतलेला आहे.
वाव,
सो बघा, हा एक तिला दिला आहे. कसा वाटला?
खूप छान आहे. Thank you Karishma. माझा जो आयफोन फिफ्टीन प्लस आहे फोन, त्यासाठी तिने माझ्यासाठी बड्डे गिफ्ट, माझा बहीण आहे म्हणून, छोटी बहीण, सो लिटल सिस्टरने मला हा कवर घेऊन दिलेला आहे. त्याच्यावर लिहिलेलं आहे सिस्टर लव. सो बघा, तुम्हाला याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये फ्रंट इंस्टाग्राममध्ये हा कवर बघायला नक्कीच मिळेल.
आईला तिसरं पण गिफ्ट घेतलेलं आहे, बट मम्मीने ना आता थोड्या वेळापूर्वी भांडा फोडला आहे. मम्मी म्हणते अगं ते तिसरं पण गिफ्ट कुठं आहे, तर तो भांडा हिने फोडलेला आहे. बट चल आपण बघूया, ताईला आहे, बघूया काय एक सरप्राईज होते ती. ठीक आहे, चल. एक गिफ्ट घेतलेला अजून एक, तो ओपन करून तुम्ही बघणारच नक्की काय गिफ्ट आहे. बट मम्मीने थोड्या वेळापूर्वी भांडा फोडला, तर आम्ही सारा सर्व सर्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बट चला बघू आपण, हा पण गिफ्ट आता दाखवायचा आहे तिला. तर डोळे ओपन कर, तुला काय वाटतं काय गिफ्ट असेल?
बघूया चला. पहिलेही गेस केलं नव्हतं आणि आताही नाही गेस करू शकत.
तुला काय वाटतं तिसरं गिफ्ट काय असेल?
मम्मीला विचारेन, मम्मीला माहिती असेल.
नाही, मम्मीला पण नाही आहे माहिती.
पेन्सिलचा बॉक्स.
तर डोळे बंद कर.
हेडफोन,
नाही, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
पेनाचा बॉक्स, हा ओपन कर. वाव, काहीतरी खळखळ खळखळ आवाज येतो याच्यामधून.
पेन लागतंय, पेनाचा बॉक्स. पैंजण असतील.
आता तुला बघे काय घेते बघूया आता तुला तिला काय.
पैंजण असेल, पैंजण.
खरंच खूप काहीतरी छान असणार आहे, एक्सपेन्सिव्ह असणार आहे असं वाटतंय मला, कारण खोकडा ॲक्च्युली कवर बघून. वाव वाव, काय युनिक आहे, ब्रेसलेट आहे.
अमेझिंग.
तो पण चांदीचं ब्रेसलेट आहे ना करिश्मा,
हा.
खूप छान आहे. पण ही कडी निघणार नाही ना तुझी ट्रेन मध्ये हरवली तशी?
नाही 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 निघणार.
पक्का.
पक्का.
कसं वाटलं तुला हे गिफ्ट? मम्मीने भांडा फोडता फोडता वाचलेलं आम्ही, पण तो सर्व सर्व करायचा प्रयत्न केला. पण हे तिला या दोन गिफ्ट बद्दल थोडीफार आयडिया होती, कारण ती एक गोष्ट तीच मला बोलली की मला पाहिजे की जाऊ मला दे करून, बट तिने मला फक्त असं सांगितलेलं.
हा, येस. हे मी गेस नव्हतं केलं ऍक्च्युली.
बट हे हे गिफ्ट तिने गेस नव्हतं केलं. दोन गिफ्ट तर मला बोललेली ती की काय सुंदर दिसेल आणि मला लागणार आहेत करून, म्हणून ते दोन गोष्टी तिला युजफुल होत्या अशा दिलेल्या आहेत. आणि हे गिफ्ट तिला माहिती नव्हतं. तर कसं वाटलं तुला, मला सांग हे गिफ्ट.
खूप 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 छान वाटलं हे. ऍक्च्युली आता हे खूप अ, जी गोष्ट घेऊन दिली अविस्मरणीय, म्हणजे कधीच न विसरणारी अशी एक गोष्ट घेऊन दिली आहे.
हे तर कदाचित म्हणजे खूप दिवसांनी किंवा खूप कालांतराने कधी कधी आपलं हे रफ होतं, पण आत्ता जी घेऊन दिलीस ती गोष्ट वेगळी, ही पण खूप आठवणदायी राहील. आणि हे सेम
दिले ते हेल्पफुल दिली आहे आणि हे पण संपून जाईल, पण ही जी गोष्ट दिलेली आहे ती कधीच कुठे संपणार नाही. खूप जपून ठेवेल मी या गोष्टीला.
आम्ही जेवायला बाहेरून पूर्ण सात ठिकाणी बिर्याणी, दोन पनीर मसाला, बटर रोटी आणि दाल खिचडी. आणि आम्ही आता हे जेवणार आहे. रायता वगैरे सगळं दिलेलं आहे. तर आता आम्ही घरी पार्टी करतोय. चला आता जेवण झाल्यावरती आम्ही भेटतो.